सर्व साई भक्तांना कळविताना आनंद होतो की गुलाबराव करंजुले पाटील आणि रोज फाउंडेशन आयोजित साई भक्त नानासाहेब निमोणकर यांना श्री साईबाबांनी दिलेल्या चरण पादुका निमोण या गावातून श्री साईच्या पवित्र पादुकांचे आपल्या अंबरनाथ शहर येथे प्रथमच आगमन होत आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी Swanand hall, B cabin road, Ambernath पूर्व येथे श्री साई पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी नऊ ते दहा यावेळी मंगल कळस यात्रा तसेच सकाळी दहा ते संध्याकाळपर्यंत श्री साई पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तसेच साडेबारा वाजता मध्यान्ह आरती आणि पाच वाजता धूप आरती होईल. तरी या शोभायात्रेत सर्व साई भक्तांनी सहभागी व्हावे व श्री साई पादुका दर्शन व प्रसाद पुण्य लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार. अंबरनाथकरांच्या साठी एक सुखद बातमी आहे. शिर्डी येथील निमोण गावातून आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असलेले साईबाबा यांच्या पादुका अंबरनाथ येथे येत आहेत आणि अनेक वर्षाची प्रतीक्षा केल्यानंतर हा क्षण आज आपल्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मी अंबरनाथमध्ये सर्व भक्तांना आणि भाविकांना विनंती करतो की त्यांनी या सगळ्या संधीचा फायदा घ्यावा आणि साई पादुकांचं दर्शन तसंच त्यांची पालखी सकाळी नऊ ते दहा वाजे वाजता स्वानंद हॉल, अंबरनाथ पूर्व येथे निघणार आहे. आपण सर्वांनी या पाय पालखीमध्ये सहभागी होऊन आपला आनंद दुगुना करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
ओम साईराम.
स्वीकार किया है, हम जरूर आएंगे. सभी साई भक्तों का आह्वान है कि सभी साई भक्तों ने वहां आके बाबा के श्री चरण पवित्र दर्शन क- करिए और आपको जो भी मनोकामना है बाबा निश्चित पूरी करेंगे और आपके जो कुछ भी मन में है, पीड़ा है, ये है, सब निवारण करने वाले साई है. आप जरूर सब लोग आइए और बाबा के अ, दर्शन कीजिए, प्रसाद ग्रहण कीजिए, बाबा का आशीर्वाद पाइए. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.